नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कम्प्युटर फर्निचर ई बाईक आणि भांडी सेंटर सलगरे आता सर्व काही एकाच छताखाली खास उन्हाळी धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा आमच्याकडे उधारी चालू आहे फक्त नऊशे नव्याण्णव नौ रुपये मध्ये आधार पे उधार एलईडी डी टी वर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव चा ब्लूटूथ हेडफोन फ्री फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव ची इस्त्री फ्री जुना मोबाईल टीव्ही फ्री जाणून द्या नवीन घेऊन जा एक्सचेंज ऑफर लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी फर्निचर सोफा सेट एलईडी टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन खरेदीवर वीस टक्के सूट यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आपण पाहत आहात मराठी जाणीव समाज मानाची मिरजेत गणेश दादा कादामारी मित्रमंडळ व भाजपतर्फे दादा कदम यांची शैक्षणिक साहित्य वया आणि नववी दहावीच्या पुस्तकांची तुला करून गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप माजी नगरसेवक वा गणेशदादा माळी बाबासाहेब आळतेकर पांडुरंग कोरे यांनी वाढदिवसाच्या बॅनरबाजीला फाटा देऊन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीत कदम यांची शैक्षणिक साहित्याची तुला केली हे साहित्य गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून वाढदिवस वा अनोख्या पद्धतीने साजरा केला राज्याचे युवा नेते व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित दादा कदम यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा केला जात असून भाजपा मिरज शहर तसेच नगरसेवक गणेशमाळी मित्र मंडळाच्या वतीने शैक्षणिक साहित्य तुला आयोजित करण्यात आली वया तसेच नववी दहावीची पुस्तक तुला करून समित दादा कदम यांचे चिरंजीव समरादित्य कदम यांच्या हस्ते वया तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज तसेच बालविद्यालय शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले माझ्या वजना इतके हे शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे ही कल्पना खूप सुखावणारी होते असे मत समीत दादा कदम यांनी व्यक्त केले तसेच हॉटेल सरपंच वाडातर्फे सांगली व मिरज शासकीय रुग्णालयात एक हजार अन्न पाकिटे वाटप करण्यात आली यावेळी नगरसेवक गणेश दादामाळी पांडुरंग कोरे भाजपा शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आज युवा नेते मान्य कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी नीरज तसेच नगरसेवक गणेशदा मित्रमंडळाच्या वतीने आम्ही शैक्षणिक साहित्याची तुला करण्यात आली यामध्ये शासनाकडून पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून पुस्तके येतात पण नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना ती सोय नसल्यामुळे आम्ही नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तकाची तुला तसेच मिरज येथील मुलांसाठी वयांची तुला करून संविधानाच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्या तसेच आज हॉटेल सरपंचवाडातर्फे व गणेशा मंत्री मंडळच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सांगली मिरवणुकी एक हजार फूड पॅकेट ही वाटप करण्यात आले एक सामाजिक बांधकली जपत डिजिटलच्या खर्चाला फाट्या देत आज गरजू विद्यार्थ्यांना हा जो उपक्रम राबवला गेला त्या वेळेला समाजातून कौतुक फार कौतुक करण्यात येत आहे आणि असेच उपक्रम या पुढेही राबवले जातील अशा मी आज तुम्हाला माहिती देतो